श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 मार्च 2025 वार गुरुवार या दिवशी आहे यंदा होळी. तर होळी येण्याआधी घराबाहेर एक वस्तू तुम्हाला फेकून द्यायची आहे. होळीच्या आधी या काही वस्तू आहेत त्या आवर्जून घराबाहेर काढा. यामुळे घरातील नकारात्मकता, दरिद्री, गरिबी दूर होईल. आर्थिक समस्यांपासून तुमची मुक्ती देखील होईल. होळी या शुभ सणाच्या आधी घरातून काही गोष्टी बाहेर काढल्यास आर्थिक तंगीतून मुक्ती होऊ शकते असं म्हटलं जातं. घरातील अशुभ गोष्टींना होलाष्टकाच्या दिवशीच घराबाहेर काढल्या पाहिजेत. तर बघा, या कुठल्या वस्तू आहेत जेणेकरून घरात नकारात्मकता वाढलेली असते. बघा, आर्थिक समस्या, त्याचबरोबर बघा घरात सततची भांडणं, तंटणं ही होत असतात. अशा काही नकारात्मकता ज्या वस्तू आहेत त्या घराबाहेर फेकायच्या आहे. तर त्या कुठल्या वस्तू आहेत तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. होळीचा सण हा फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो आणि यंदा होळी ही येत्या 13 मार्च 2025 वार सोमवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी बघा रंगपंचमी जी आहे ती आहे. होळी या शुभ सणाच्या आधी घरातून काही गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर काढल्यास आर्थिक बघा गोष्टीत आर्थिक जो प्रश्न आहे, आर्थिक समस्या आहे त्यातून मुक्ती नक्कीच होऊ शकते. तर त्यामुळे घरातील नकारात्मकता देखील बाहेर जाते, गरिबी दरिद्री जी आहे ती देखील दूर होत असते. तर घरातील अशुभ अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या या होलाष्टकाच्या बघा दिवशीच व घराबाहेर काढल्या पाहिजेत. असं म्हटलं जातं. या अशुभ गोष्टी कोणत्या आहेत तर बघा, सर्वात आधी सगळ्यात पहिली म्हणजे आपल्या घरातील देवघर. देवघरातील बघा घरात तुटलेल्या फुटलेल्या किंवा खंडित एखाद्या खंडित झालेल्या ज्या मूर्ती असतील ठेवणं हे बघा, अशा तुटल्या फुटलेल्या मूर्ती, फोटो किंवा बघा हे ठेवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. जर तुमच्या घरातील देवघरात कोणतीही अशा प्रकारची खंडित एखादा फोटो असेल किंवा मूर्ती जर असेल तर त्वरित ती तुम्हाला घराबाहेर काढायची आहे. तुटलेल्या फुटलेल्या आणि खंडित मूर्त्यांमुळे घरात नकारात्मकता पसरते.
तर बघा यांचं योग्य पद्धतीने तुम्हाला विसर्जन करायचं आहे. यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे बघा घरात बिघडलेली घड्याळं. आता मग भिंतीवरचं घड्याळ असो किंवा हातात घालायची घड्याळं देखील असो, अगदी घरात बिघडलेलं बंद पडलेलं घड्याळ ठेवणंही अशुभ मानलं जातं. बंद पडलेलं बिघडलेलं घड्याळ म्हणजे वाईट वेळेचा संकेत मानला जातो. म्हणूनच बंद पडलेलं घड्याळ जर असेल तर ते दुरुस्त करून घ्या किंवा दुरुस्त करण्यासारखं नसेल तर ते टाकून द्या. परंतु ते बंद पडलेलं भिंतीवरचं घड्याळ असोत किंवा हातातलं घड्याळ असोत तरी देखील ते तुम्ही घरात ठेवू नका. होळी येण्याआधी तुम्हाला ही देखील वस्तू घराबाहेर काढायची आहे. त्यानंतर बघा घरात बिघडलेलं घड्याळ ठेवणंही अशुभ मानलं जातं. बंद पडलेलं घड्याळ तुम्ही दुरुस्त करून घ्यायचं आहे, जेणेकरून घरातली नकारात्मकता जी आहे ती देखील दूर होईल. यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे बघा फाटलेले शूज किंवा चप्पल, तुटलेले शूज असतील, चप्पल असतील. आता घरात बघा असतात 3 किंवा 4 व्यक्ती आणि अगदी खूप प्रत्येकाचे किती नाही म्हटलं तर 2-2 3-3 असे चप्पलची जोडी असते. तर बघा आपल्याला सवय असते थोडी चप्पल तुटलेली आहे ठेवून देतो, परंतु अशा फाटलेल्या तुटलेल्या चप्पलांमुळे देखील घरात नकारात्मकता जी आहे ती तयार होत असते. घरात नकारात्मकता येते, दुर्भाग्य जे आहे ते येतं असं म्हटलं जातं. यामुळे आपल्या घरातील बघा आर्थिक जे आहे चणचण ती देखील आर्थिक कमतरता जी आहे ती निर्माण होत असते. त्यामुळे अशा खराब झालेल्या फाटलेले चप्पल असतील, शूज जर असतील ते वापरण्यायोग्य नसतील तर ते नक्कीच घराबाहेर फेका आणि थोडेफार तुटलेले असतील तर ते शिवून घ्या, परंतु अशा फाटलेले तुटलेल्या चप्पल घरामध्ये अजिबात ठेवू नका, जेणेकरून घरातील बघा जी नकारात्मकता आहे ती या सगळ्यात जास्त दरिद्री आणि नकारात्मकता ही चप्पलमध्ये असते आणि त्या चपला जर अशा तुटलेल्या फुटलेल्या असतील तर घरात नकारात्मकता ही वाढत असते. म्हणून होळी येण्याआधी बघा तुम्हाला ही देखील वस्तू घराबाहेर काढायची आहे. त्यानंतर घरात तुटलेला आरसा किंवा तुटलेल्या काचेच्या कोणतीही वस्तू ठेवणं देखील अशुभ मानलं जातं. जसं की आरसा आहे, आपल्या किचनमधील बघा ग्लास, काचेचा ग्लास असेल, थोडासा तडा गेलेला असेल किंवा कब्बशी जरी असते चहाची तर त्याला थोडीशी चीर गेलेली असते, आपल्याला सवय असते, आपण ती आपल्याला आवडते म्हणून ती जपून ठेवत असतो, परंतु अशा वस्तू ठेवणं देखील अशुभ असतं. त्यामुळे होळीच्या आधी अशा काही गोष्टी जर असतील तर त्या नक्कीच घराबाहेर काढा.
काढणं योग्य असतं आणि त्यामुळे घरातील नकारात्मकता देखील दूर होत असते. यानंतर बघा, घरातील इलेक्ट्रॉनिक काही वस्तू, बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू जर असतील तर त्या तुम्ही जसं की बघा आता रोजचा आपल्या किचनमध्ये वापरण्यात येणारं मिक्सर जर तुमचा बंद पडलेला असेल, खूप दिवसापासून बंद पडलेला असेल तर तुम्ही तो दुरुस्त करून घ्या, वापरण्यायोग्य तयार करून घ्या, जेणेकरून घरातील नकारात्मकता निघून जाईल. तर अशा काही बंद पडलेले बघा घड्याळं असतील, तुटलेल्या चपला असतील, काचेच्या काही वस्तू तुटलेल्या असतील तर ह्या नक्कीच होळी येण्याआधी तुम्ही घराबाहेर काढा. तुमच्या घरातील नकारात्मकता, दरिद्री, गरिबी नक्कीच दूर होईल. घरात सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी येईल. तुमच्या घरातील बघा जी काही आर्थिक चणचण आहे ती देखील याने दूर होणार आहे. तर या काही नकारात्मक वस्तू होत्या त्या आवर्जून घराबाहेर काढा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.